नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज सर्व मैत्रिणींना डायरेक्ट कपड्यावरती फोर टक्स ब्लाऊजची मी आज कटिंग दाखवणार आहे. या ठिकाणी बघा, सर्व मापं लिहून घेतलेली आहेत. हा जुना ब्लाऊज आहे, तर आपल्याला जुन्या ब्लाऊजची पण मापं बघायची आहेत. पूर्ण उंची साडेतेरा आहे. या ठिकाणी बघा, जुना ब्लाऊज कसा आहे, तर तो पूर्ण आपल्याला आधी उलट करून घ्यायचा, जो सरळ आहे, आणि त्यानंतर आपल्याला मापं घ्यायची असतात. तर याच्यात सर्व चेक करायचं पहिले की त्यांनी कसे आहे, काय आहे, किती मार्जिन ठेवलेली आहे, गळा बरोबर आहे का, मोंढ्यामध्ये बरोबर आहे का, कुठे पहिलाचा ब्लाऊज कुठे चुकला आहे का. तर या ठिकाणी बघा, एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत अशी घडी बघायची. तर या ठिकाणी एकोणीस आहे. तर या ठिकाणी बघा, आपण याच्या निम्मे छातीचा चौथा भाग, तर या ठिकाणी बघा बत्तीस छातीचा ब्लाऊज आहे आणि तीन इंच जास्त आहे. तर आपण जे शिलाई मार्जिन घेतो दीड इंच, तर या ठिकाणी बरोबर एकोणीस आलेला आहे. आता पुढील गळा, पुढील गळा या ठिकाणी या पद्धतीने बघायचा. पुढील गळा सहा आहे, मागील गळा आठ साडेआठ येतो. थोडासा टेप इकडे तिकडे होतो, पण आपण मापं टाकताना व्यवस्थित टाकायची. या ठिकाणी बाही उंची, बाही उंची नऊ आहे. आता आपल्याला काय, आता आपण गळा उंची घेतली, आता आपल्याला मोंढा, कमर घेर, दंड घेर हे सगळे मापं लिहून घ्यायची. ते तर ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पाहायचं असतं. आता आपण डायरेक्ट कपड्यावरती याचा ह्याची फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर सगळी सविस्तर माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आहेत, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आता आपण मार्किंग करायला सुरुवात करू. पूर्ण उंची साडेतेरा आहे, तर या ठिकाणी बघा अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता डायरेक्ट कपड्यावर करतोय, तर आता आपण मागील भाग करून घ्यायचा. शोल्डरला सरळ लाईन मारून घ्यायची. मागील गळा उंची आपल्याला साडेआठ घ्यायची आहे, तर मग शोल्डर किती, तर साडेपाच, मोंढा उंची सहा. तर या ठिकाणी बघा आपली घडी साडेनऊ आलेली आहे, कारण की या ठिकाणी तरी आणखीन तसं पाहायला गेलं छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच घेतलं तरी आपल्याला काय होतं, साडेनऊ भेटतं. पर कमर घेराला पण तेवढेच घेतले आणि साईडने एक लाईन मारून घ्यायची. या ठिकाणी मो मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी पाऊण इंच घेऊन शोल्डरला एक लाईन मारून घ्यायची. इथून पाऊण इंच, मागील गळा उंची कमी आहे म्हणून या ठिकाणी आपण पाऊण इंच घेतले.
आता गळा रुंदी, शोल्डर परत एकदा चेक करायचं की आपण आता कुठे आपला चॉक हलला, टेप हलला तर या ठिकाणी सगळं चेक करून गळा रुंदी अडीच घेतली, गळा उंची साडेआठ घेतली आणि खालच्या साईडला बघा मी खालच्या साईडला तीन इंच घेतलेले आहे गळा रुंदी आणि अशी तिरकस लाईन मारून घ्यायची. गळ्याचा आकार आपल्या आवडीप्रमाणे द्या. मी या ठिकाणी मी जसं कस्टमरने आपल्याला दिलेला ब्लाऊज आहे त्यानुसार मी या ठिकाणी शिवते, फक्त आपल्याकडे आपल्या पद्धतीने कटिंग करतो. गळ्याला उतार दिला आहे पाव इंचाचा. आता तुम्ही म्हणसाल गळा उंची तर कमी आहे तर उतार का दिला, म्हणूनच आपण फक्त पाव इंच दिलेला आहे. तर ब्लाऊज व्यवस्थित बसला पाहिजे, परफेक्ट बसला पाहिजे, शोल्डरला उतरला नाही पाहिजे. लूज जरी असला तरी आपला ब्लाऊज उतरणार नाही. आता हे कटिंग केली, आता गळासुद्धा आपण कट करून घ्यायचा. हा उतार कट करायला विसरायचं नाही. आता पुढील माप टाकायचं. तर पुढील माप टाकण्यासाठी बघा ओपन बाजूकडून मी पुढील माप टाकते. आधी वरच्या साईडला आपल्याला सरळ लाईन मारायची. या ठिकाणी अर्धा इंच, पाव इंच जेवढं तुम्ही शिलाई मार्जिन पकडता त्यानुसार आपल्याला या ठिकाणी एक लाईन मारून घ्यायची. इथं कपडा पुढे मागे आहे म्हणून त्यामुळे थोडंसं तुम्हाला या ठिकाणी अर्धा इंच दिसेल, तर मी पाव इंच शिलाई मार्जिन घेत असते. आता हा आपल्याला मागील पार्ट ठेवायचा आहे. तर गळ्याच्या साईडला आपल्याला दीड इंच ते दोन इंच जास्त ठेवायचं आहे या ठिकाणी. तर आता थोडंसं आपण दोन इंच ठेवून आपण हा मागील भाग ठेवणार आणि आखून घेणार. जास्त पण घ्यायचं नाही कारण की कमी छातीचा आहे. याच्यावरूनच आपल्याला समजतं की आपल्याला जास्त जास्त पण जास्त घेराचं आपण या ठिकाणी ठेवलं तर हे कशासाठी, तर टक्स अंतरसाठी आपण दोन इंच जास्त घेतलेलं आहे. आणि साईडनी आपण लाईन मारून घ्यायची, मोंड्याला घ्यायची, साईडनी घ्यायची, उतार द्यायचा आणि खालच्या साईडला. तर मागील उंचीमध्ये आपण अर्धा इंच जास्त घेतो, पुढील उंचीमध्ये एक इंच जास्त घेतो, म्हणून या ठिकाणी बघा खालच्या साईडला आपण अर्धा इंच जास्त घेतले आणि तो जोडून घ्यायचं.
आता आपण मागील भाग साईडला ठेवूया आणि पुढील माप मापांची मार्किंग करूया. परत शोल्डर चेक करायची की पुढे मागे तर झालं नाही ना. मग गळा रुंदी परत अडीच घेतली. या ठिकाणी पुढील गळा सहा आहे आणि जसं आपण खालच्या साईडला तीन इंच मागच्या साईडला घेतलं तसं पुढच्या साईडला पण घ्यायचं. यामुळे ब्लाऊज व्यवस्थित छातीमध्ये बसतो, मोंढ्यामध्ये ताणत नाही. काही काही महिलांना मोंढ्यामध्ये ब्लाऊज काचला जातो, तर त्यासाठी या ठिकाणी पहिल्या हुकलासुद्धा टाईट होतो, तर त्यामुळे आपण त्या ठिकाणी तीन इंच घेतले. आता पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी परत एकदा शोल्डर बघायचं, कारण की मागील मोंढ्याच्या आकाराला आपल्याला टच झाली लाईन, तर थोडंसं पाव इंच टेप हलला होता. तर या ठिकाणी बघा पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला टक्स उंची घ्यायची. टक्स उंची छातीचा चौथा भाग आठ, त्याच्यात दीड इंच जास्त म्हणजे साडेनऊ, आणि इथून आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा, तो असा पॉईंट करून घ्यायचा. आता खालच्या साईडनी बघा आपल्याला दोन इंचावरती लाईन मारून घ्यायची. तर ही आपण क्रॉसपट्टीची लाईन जी आपण मारत असतो तर ती, पण या ठिकाणी आपण क्रॉसपट्टी घेणार नाही, फक्त मी तुम्हाला दाखवते. क्रॉसपट्टी आपण सेपरेट करणार. आता हे टक्स पॉईंट घेतलेला आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला फोर टक्सची मार्किंग करायची. तर प्रत्येक छातीनुसार या ठिकाणचं अंतर वेगवेगळं असतं, मग एक, सव्वा, दीड, पावणे दोन, दोन, सव्वा दोन असतं. तर ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवला जाईल. तर किती मैत्रिणींची इच्छा आहे की या ठिकाणचं अंतर तुम्हाला परफेक्ट पाहायचं आहे, तर त्यांनी कमेंट करून मला नक्की कळवा, मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवला जाईल. या ठिकाणी बघा एक इंच वरती घेतलं आणि तिरकस थोडीशी मधल्या टक्सला जोडून दिले. त्यानंतर गळ्यापासून आपल्याला ही जी आपण दोन इंच वाढवलेले आहे असे तिरकस जोडून घ्यायचं. आता हे जे दोन इंच आपण वाढवलेलं आहे तेच आता अंतर आपल्याला एक एक इंच या ठिकाणी घ्यायचं आणि असे त्रिकोणी टक्स घ्यायचा. फोर टक्समध्ये फक्त मधला टक्स असतो जो क्रॉसपट्टीवरचा तोच मोठा असतो, बाकीचे फक्त पाव इंचावरती असतात आणि जास्तीत जास्त घेतला तर मोंढ्यामधला मोठा टक्स असतो. तर या ठिकाणी आपण फोर टक्सची मार्किंग केली. आता आपण हे कट करून घेऊया. तर बऱ्याच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत जावा. आणि ज्या तुम ज्या कोणी नवीन आहेत आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला कटिंगचे शिलाईचे व्हिडिओ पाहायला भेटतील. मी अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर आता आपल्याला क्रॉसपट्टीची कटिंग करायची. तर आता या ठिकाणी क्रॉसपट्टी आता आपण सेपरेट घेणार आहे. तर ती कशी, या साईडनी साडेतीन इंच, म्हणजे हुकलुकच्या पट्टीच्या साईडला आपण साडेतीन घेतो. या ठिकाणावरून आपली घडी किती होती, साडेनऊची होती, तर त्या ठिकाणावरती कमरेच्या साईडला या ठिकाणी अडीच इंच मध्यापर्यंत सरळ घ्यायचं आणि जे साडेतीन घेतलेलं आहे तिथं अशी क्रॉसमध्ये लाईन मारायची. ही झाली आपली सेपरेट क्रॉसपट्टी. तर काही काहींची क्रॉसपट्टी जास्त होते, कमी होते, तर आपली घडी किती आहे त्यानुसार आपण या ठिकाणी क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची. आता बाही उंची, बाही उंची आपली नऊ आहे, तर त्यात मी अस्तरचा असेल तुमचा ब्लाऊज तर अर्धा इंच घ्यायची आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजची तुम्ही जर कटिंग करत असाल तर दीड इंच जास्त घ्यायचे. आता या ठिकाणी खोली बघा, खोली या ठिकाणी मी साडेतीन घेतलेली आहे. बाही उंची जास्त आहे, मुंड्यामध्ये चुन्या येऊ नये म्हणून बाही खोली मी साडेतीन घेतली आणि घडी घेतलेली आहे आठची. आणि बाकीच्या बाहीप्रमाणेच मी या ठिकाणी आता या ठिकाणी बघा जिथं आपण दोन इंच घेतलेले आहे आणि मोंडा फिटिंगला आपली सात इंच आहे, तर बरोबर बघा मोंडा फिटिंगच्या बरोबर आपलं आलेलं आहे. आणि शोल्डरला दोन इंच सव्वा इंच ठेवले आणि मागील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा, पुढील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा अशा पद्धतीने. त्यानंतर या ठिकाणी तुमचा दंडघेर किती आहे, तर या ठिकाणी माझ्या माप घेतलेले चार आहे आणि दोन इंच मी जास्त घेतले. आणि त्यानंतर खालच्या साईडला असे जोडून घ्यायचं. आता कटिंग करताना कटिंग करताना आता या ठिकाणी काही आता खूप सडपातळ महिला आहे त्यामुळे या ठिकाणी आपलं पण जास्त दंडघेराला कपडा गेलेला आहे, तर नेहमी तर मी काय करते अर्धा पाऊण इंचच कट करते. पण कशी महिला आहे, ब्लाऊज कसा आहे त्यानुसार आपल्याला हे सगळे बघून आपल्याला ही कटिंग करायची असते. आणि आतील मुंड्याचा आकारसुद्धा कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण आपण डायरेक्ट कपड्यावरती आज कटिंग केली. आणि खालच्या साईडला ह्या ठिकाणी हे महत्त्वाचं आहे, तिरकस थोडंसं पाव इंच खालच्या साईडने दंडघेराला कट करायचं गोलाईमध्ये, त्यामुळे काय होतं बाही तयार ब्लाऊज तयार झाल्यानंतर खालच्या साईडला टोक येत नाही. आणि अशा पद्धतीने आपली फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावरती कटिंग दाखवली. लवकरच तुम्हाला या ब्लाऊजची शिलाई पाहायला भेटेल. जे कोणी नवीन आहेत तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. असेच तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ बनवत जाईन.